बातमी जळगाव जिल्ह्यामधून. जळगाव जिल्ह्यातील तीन हजार तीनशे शाळांची घंटा वाजली आहे. शाळा प्रशासनाच्या वतीनं विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. पालकांनी स्वागत केलं, शिक्षकांनी स्वागत केलं. जळगाव जिल्ह्यामध्ये शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं जोरदार स्वागत शाळांच्या वतीनं करण्यात आलंय. जळगाव जिल्ह्यातील तीन हजार तीनशे शाळांची घंटा आज वाजली आहे. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी मोठी जय्यत तयारी देखील आज शाळांमध्ये करण्यात आली.
जळगाव जिल्ह्यातील तेहतीसशे शाळांची आज घंटा वाजली असून विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी गुलाब पुष्प देत, चॉकलेट देत, औक्षण करत विद्यार्थ्यांचं पहिल्याच दिवशी शाळेत स्वागत करण्यात आलं. आपण बघू शकतात की या ठिकाणी भाका लाठी विद्यालयातील विद्यार्थ्यांची ही रॅली काढण्यात आलेली आहे. रॅलीच्या माध्यमातून सध्या ए आय टेक्नॉलॉजीचा उपयोग कसा केला पाहिजे, अ आय पासून तर ए आय पर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासाची या ठिकाणी रॅली काढण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं ढोलताशांच्या गजरात या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने स्वागत केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये देखील मोठं आनंदाचं वातावरण आहे. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय सावकारे, केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून देखील विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं.
आम्ही आमच्या.